ए फटाकडे, अगं उरक की पटकन झालं का नाही तुझं?
हा. अगो बाय बाय बाय, तुमची कुठे चालली सवारी?
कुठं चालली सवार म्हणजे तुला माहितीच नाही का?
मला नाही माहिती.
आणि रात्री एवढं बोंबलून बोंबलून सांगितलं की तुझं नको तीच नाटक असते ते. अगं पेशल मला का नाही पोस्टानं फोन आला होता.
होय.
आणि मग
अगो बाय, काय बद्दल बरं?
कशाबद्दल म्हणजे मंत्रिपदाची शपथ आहे माझी आज.
<laughs> काहीतरीच.
अगं इडे का काय दिल्लीला बोलावलंय मला, काय काहीतरी म्हणते का भूतानचा प्रधानमंत्री येणार आहे, आफ्रिकेचा प्रधानमंत्री येणार आहे, नेपाळचा प्रधानमंत्री येणार आहे, नागालँडचा प्रधानमंत्री येणार आहे, एवढं प्रधानमंत्री येणार आहे ते.
काय सांग,
आणि तुला माहिती नाही रात्री काय सांगितलं मग? तेव्हा नुसती गुलू गुलू करत होती, ऐकून घ्यायचं नाही काय नाही काय नाही.
विसरून गेले ते, मरू दे तिकडं पदाचं. मला लय कंटाळा आलाय आज.
कंटाळा आला ना आतमध्ये जाऊन पहिल्यांदा कुकू गिल्ला मला जाऊ दे पट करणं म्हणजे बघ कशी शपथ घेतो या.
भांडी घास,
<laughs> काय
भांडी घासा पहिली. भांडी.
अगं काय तुला लाज आबरू शरम आहे का? हा आज मी अख्ख्या महाराष्ट्राचा प्रधान होणार, मी भांडी घासायची, तुला कशाला आणली माझ्या डोक्या बसाय?
तुम्ही महाराष्ट्राचं पंतप्रधान होणार, भारताचं होणार, जेवायला लागत नाही का?
काय जेवायला लागतं की, पण तिथं जेवाय असतं ना, गेलं की शपथ घ्यायची लगेच ताट जेवायला काय भारी भारी तुला बी कॅरी बॅग मध्ये पार्सल आणतो बरं का.
मला काय नको, मी बनवून खाते. चला ते भांडी घासा, नंतर पंतप्रधान व्हा.
अगं कुकाचं ताट आण मला उभर म्हणजे जा आधी पाठ करून भांडी घासायला होती का मला इडी का बाळी कुठली?
लेकर बाळ बायको घरात सोडायची आणि चालले पंतप्रधान व्हायला.
लेकरा बाळाचं बघण्यापेक्षा महाराष्ट्राचं बघणं मला आधी महत्वाचं आहे.
महाराष्ट्र जाऊ दे, आपलं बघा पहिलं.
ए भांडी घासायला मी कोण आहे?
चला भांडे घासा, नाही तर घरात महाराष्ट्र करीन मी सगळा.
ते बी खरं आहे, पण मंत्री होणार आहे मी, भांडी घासायची का ग?
होतान तर होतान.
हा गड्या गड्या तुझं हे बघ म्हणते ना बायचं एकदा ऐकाय सुरुवात झाली का नाही की आयुष्यभर ऐकावंच लागतंय.
अहो बाबा, तुम्ही लय ऐकलं आतापर्यंत, काय सांगावा
नाही ऐकत का?
मग आता सांगा. ते कंटाळा आलाय, भांडी घासत नाही घासत.
रात्री म्हणलं स्वयंपाक कर तर केला नाही, पोहे मलाच बनवावं लागलं का नाही?
केला स्वयंपाक आणि मी खाल्ला, भांडी घासा.
हा ना आता काय करतेस मग? ये घेऊन ये आणि थोडे जा सगळे नको गराडा घालू माझ्या पुढं. मग पटकन मला जरा भांडी घासली की लगे मग कुक लागलं की प्रधानमंत्री शपथच घेतो बा. असं महाराष्ट्राची हे करतो ना, म्हणजे अशी काय म्हणते त्याला ग?
काय म्हणते?
अगं महाराष्ट्राची म्हणजे अशी सुजलाम सुफलाम महाराष्ट्र बनवतो असा, म्हणजे त्या टोका,
अशी इथं बोलता येईना, तिथं चालले शपथ घ्यायला.
अगं त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत अख्खी महाराष्ट्राची म्हणजे सुजलाम सुफलाम जनता करतो.
आता ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत जाऊन सगळी भांडी घासा, राहिलेली भांडे मी घेऊन येते.
हा ना आता काय आडला हरी बायकोचं पाय धरी. या घेऊन या या.
कुठनं बिचारी पडली पदरात. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री धावते भांडी घासायला. आणली का? शाबास. तू चल की साबण लावू लागाय थोडासा, म्हणजे उरकल लवकर.
रोज मी घाशीते, आज तुम्ही घासा. मला बघू द्या, चांगलं तोंड दिसलं पाहिजे त्याच्यात, अशी घासा.
घासतो आता, काय इलाज नाही त्याला.
इलाज नाही, खायला लागतंय ना. हा कसा म्हणता 4-5 भाकरी थाप अजून आणि घाल मला खायला.
चाललोय ना मग. काय अगं धुतोय की थांब की मोकळ्या. अयो मला वाटलं बरं झालं दोनच दिले, ते इथं गराडा घातलाय पाखीनं. आता कवा जायचो मी शपथी दिला. काय बाबा अवघड आहे. चला आपलं ल्याव लिजाव करून काहीतरी कर. हो मुख्यमंत्री होतोय अल्ला का काय अवघडच आहे गड्या. शपथ घ्यायची या, शपथ घे, शपथ घे, शपथ. मरेपर्यंत बायकोला भांडी घासू देणार नाही. घे शपथ. काय ना काही बायको फटाकडी साया. जाऊ दे आपलं काम करायचं. ल ल ल ल ल.
<laughs>
कस काय चकाचक निघतात का नाही?
काय जागरण नाही काय घरी?
हा जागरण नाही.
जागरण नाही मग काय सोहळा आहे का कोणाचा?
आमच्या आईचा गोंधळ आहे, येतो का गोंधळी म्हणून?
आयला सांगायचं बिंगायचं नाही गोंधळ आहे म्हणून राव. मग ती चार बकरी ठेवलेली ती गोंधळाला ठेवलेली ती काय मग?
गोंधळा नाही ठेवले.
आयला काय राव भाऊ बोलताय राव तुम्ही.
मोकळ्यात आगी तेल वतू नको, मला जायचं शपथी दिला.
आगीत कशाला तेल ओततोय मी आता घरी कालवणाला तेल नाही ना, आगीत कुठं तेल ओतत बसून मला काय कळणार तुमचं एक.
काय म्हणते ती शेण्याला शब्दाचा आणि येड्याला जोड्याचा, तसं माझं काम झालं.
म्हणजे शेण्याला शेण्याचा आणि येड्याला जोड्याचा ते तुम्ही काम करता का?
अरे भावा आता मी काय म्हणतोय तुला कळतंय का? माझा वेळ नको घालू, मला शपथविधी जायचं. स्पेशल पोस्टानं फोन आला होता मागाशी.
हे शपथ घ्यायला जायचंय तुम्हाला?
हा मग तर
काय चोऱ्या बिऱ्या केलं काय कुठं?
चोऱ्या केल्या शपथ घेते ती का?
मग आता नाही माणूस एखादा म्हणतो एखादी गोष्ट आई शपथ खरं खरं सांगते केलंय का तो म्हणून.
हा ती नाही रे.
मग
अरे बाबा बाहेर देशाचे बरेच देशाचे म्हणजे प्रधानमंत्री येणार आहेत आणि तिथं आपला शपथविधी आहे ना.
म्हणजे त्यांच्या देशात जाऊन काय चोऱ्या केलत्या काय?
अरे त्यांच्या देशात नाही बाबा वाटा, आपल्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून मला शपथ घ्यायची ना.
मग होय, म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पैसे चोऱ्या केल्या होत्या होय, असं आहे होय. तरी मी म्हणतोय बरं का, तुम्ही हायच पहिल्यापासून तुमच्या तोंडाकडे बघितलं का नाही तुम्ही चोरच वाटता.
नुसता चोराव तवा, चोरावरचा चोर.
मग हा तरीच म्हणलं 6 महिने तुम्हाला येरावड्याला का टाकलं होतं?
अरे बावळटा, येरावड्याला मी कायद्यांची तपासणी करायला गेलो होतो. कैद्यांना नीट खाया मिळतंय का, कैद्यांना नीट वागणूक आहे का हे बघायला गेलो होतो. का मी का काय तुझ्या नादाला लागून नाही उपयोग, मला होतो उशीर.
भांडी का म्हण घासताय? घरी काय बायको वारली का काय?
वारली नाही, वारीला जाणार आहे म्हणून तिने रिष्ट घेतली या.
मग होय, बर बर बर, चालू राहू द्या, चालू राहू द्या.
हा
मामी कुठे आहे त्या?
हा, मामीचं नाव काढू नको.
मामी कुठे आहे त्या?
मामी कुठं आहे ते?
मांदळी भांडी घासायला लावलेली दिसते ते. चालू द्या, चालू जाऊ का मी?
हा
हा हा, जात जात. फटाकडे मामी कुठे गेली? अय फटाकडे मामी,
हाय हाय, कोण बुकाय लागलाय काय ना बाहेर? हाय अगो बाया, मला वाटलं कुत्रच आहे.
ती काय कुत्र बुकतोय तिकडं?
होय,
मग तुम्हाला कुत्र्याचा आणि माणसाचा आवाज ओळखी येत नाही काय?
आता आवाजच तसा आला तर काय करू?
जाऊ द्या, मरू द्या. ती मामाला भांडी धुवायला लावली होती वाटतं.
हा,
द्या की तुझी दोन चार पित्या द्या.
अहो संपली आता भांडी, कुठनं देऊ?
अशा कशा संपल्या याड लागलं काय? ते माणूस म्हणला मंत्री संत्री जेव्हा येणार आहे तर तेव्हा ताटवा चांगली चकाचक धुवावी लागते नाही म्हणलाय मला. द्या, घरात शिल्लक असतील द्या.
अहो हाय तेवढीच घासू द्या, आता घरात काही शिल्लक नाही राहिलं तरी पण बघत आहे, थांबा जरा.
बघा बघा, ती धुतली आहे ते काय?
हा धुतलेली
द्या धुतलेली चकाचक पाहिजे चांगली, पार चकचकीत पाहिजे ती भांडी. याड लागलं का?
देऊ होय.
मंत्री संत्री जेव्हा येणार आहे का सोपं काम आहे.
अरे एवढीच राहिल्यात.
तेवढीच आहे ती होय.
हा
हे कसलं मळलंय, कसलं मळलंय? हा, असल्या भांड्यात जर मंत्र्याला जेवा दिला तर नाही होय परत उभ्या जन्मात तुमच्या दाराला फिरेन का मंत्री?
तिथं थांबून चांगली घासून घ्या.
चांगलीच घासायला लावणार आहे.
हा आता अजून काय मला नेऊन आपटा दगडावर चकाचक निघन मी.
अजून आहे काय? बरं बरं, चालतंय, असू द्या, चालतंय, जाऊ का मग?
काय बाई,
काय लका अवघड काम आहे. मग सुद्धा दिलाय आंघोळ करायची ती, मग मी घासायचो.
जरा
कर
मामीनं ताटले दिले ते धुवायला.
अरे त्या धुतलेल्या थायच्या की चकाचक.
नाही नाही, आता तुम्ही एवढं मंत्री पदा शपथ घ्यायला जाणार आहे, मामी म्हणल्या दोन चार मंत्री संत्री घरी जेव्हा येतो ना ताटल्या चकाचक नको होय.
ना ना, मंत्री जेवायचं नाही तर त्या ताटल्या घासून मी जातो म्हणतो द्या शपथ घ्या, द्या मला शपथ घ्या.
मग
अरे काय लका बिघाडला का काय तो?
द्या मला आयला होय.
हा
तुम्ही काय पहिलं भीक मागत होता काय हो?
नाही नाही,
मग आता तर म्हणलं की दे माय दे माय दे माय. प्रॅक्टिस एवढं कसं काय तुमचं हाय ना?
हा आहे ना, मंदिराच्या पुढे मीच बसतो.
होय, मग तुम्ही ते परवा दिवशी तिथं ते एक पोत बित हातरून ते तुम्हीच बसला होता काय?
कस काय रे तू ओळखतो बरोबर?
आम्ही आवाज आला लगेच माणसं ओळखतो.
हा बरोबर. माझा पहिला नंबर असतो तिथं. 10 वर्ष झालं मी तीच करतो या, आणि ती करत करतच मी मंत्री झालो या.
होय,
अरे काय बाळा ठाक, तू माझा वेळ घालवू नको ना. काय एकीकडे फटाकडे आणि एकीकडे तू माझा फक्त मेंदूचा जाळ केला तुम्ही.
आयला मेंदूचा जाळ कसा करायचा बरं?
अशी काडी पिटी घ्यायची, थोडं राखेल वाटायचं, नसेल तर प्लॅस्टिकचा एखादा कागद त्यात टाकायचा, पेटवायचो, असा भडकाच होतो.
बरं थांबा बरं, मी लगेच काडी पेटी घेऊन आलो बघू.
हा घेऊन ये माझ्या वत.
राखेल वत काडी लाव आणि हितच मला होऊ दे माझं काय व्हायचं ते. जातो इथलं, माझं नको डोकं हलवू. काय लका अवघडच काम आहे.
अजून काय आणू का?
हा आणखी हा ना ना काय काय आहे का घरात?
आणू का अजून?
काय का मोठी पातेली आण, कडे आण, काय असेल ती घेऊन ये.
बघतो की.
हा नाहीतर राहिल्या सायल्या तुला बी धुतो.
जाऊ का मी?
एक ना धडन बाराबरची द्या. अयो. ए फटाकडे फटाकडे हो.
हो हा
हा, हे बघ चकाचक तोंड दिसायसारखं बघ घासले त्या. पटकन लातात कुकू घेऊन या, लाव असं ना. जाऊ दे मला, गाडी आली असेल.
थांबा जरा, अजून आहेत काम.
का ग काय
काम नाहीत का अजून?
आता काय काम काय कामानं मला काय तो काय करू
धरा धरा, मला जड झाली.
करू काय?
हे धुणं धुवून आणा.
अयो आता ही
आणू पण नका, तिकडच वाळाय घाला.
दोन धुवायचं का आता मी?
हा
आणि तू काय महाराणी आणि नुसती खाटावर बसून खातीस का?
मला लय कंटाळा येतोय रोज रोज काम करायचं, तेच तेच उठ सूट हायच ते धुणं भांडी रोज उठ सूट. कुठं फिराय नाही का, कुठं नाही कुठं नाही. धुवा.
हो का आता ही शेवटचं काम, परत काम बिम काय सांगू नकोस. मा पक्का भरणं कंबर गायला आली या.
हा
मग जायचंय कुठं मला ग? मंत्री पदाची शपथ घ्यायला जायचंय. इडे का घरात मंत्री काय करतो, धुणं धुतो या. आलो माझ्या घरी, तू ताट तयार करून ठेव, असं कुकू लावाय मला.
जातान की ते धुवा आणि वाळायला घाला आणि मग जा.
अगं धुतो की, धुतो म्हटलं कळतं का तुला? धुतो की
खाली आपटू नका. माझ्या बापाने दिलेले बाकीट ते
तुझ्या बापाचं बकेट लागली सांगायला.
माझ्याच बापाचं आहे. होतं का काय फुटकं या घरात? मीच आणलंय आणि रुबाब करतोय वरती. आणा दोन.
नळाचं पाणी गेलंय.
अयो
भरणं पाणी टँकर गावायचं पाण्याचं काय माहिती. अ भाऊ, पाणी घेऊ नका.
कर
पाणी आता दिवसाला पाणी 2 दिवसानं पाणी येतं टँकर. पाणी नाही आमच्या इथं.
येतय ना, 2 दिवसांनी येतय ना.
येतं की, येतं की.
मला फक्त मंत्री पदाची शपथ घेऊ दे, असा लोट पाण्याचा वाहायला होतो अख्ख्या गावातनं.
हा, काय मंत्री पद घेताय तुम्ही? सांगतो मंत्री पद घेताय, सगळे म्हणते मंत्री होत्यात.
अरे अरे असा लोट व्हायला होतो ना, कुत्री जरी अशी हगलेली असली ना वाहून गेली पाहिजे ते.
हा, नुसतं पाणी काढू नका व्हायला का अख्खा ड्रम खाली केला माझा तुम्ही.
नको मला शानपणा शिकू, हालायचं बघ इथं माझ्या डोक्याला ताप आहे. फटाकडीनं केला माझा फटाकडा. ही करा किती करा, घास भांडी धू धुन साबण हाय हाय हाय, नाहीतर परत म्हणायचे साबण नाही. आला का आणि म्हणते कपडे निघत नाही, ती थोडा साबण लावला तरी लगेच चकाचक झाला की पोराचा सदरा. आया बरं झालं लवकरात लवकर उरकल. अयो बायकाच्या साड्या धुवायची वेळ आली बाबा, काय करायचं? बायकोच नाही ऐकलं, कुणाचं ऐकायचं?
भाऊ भाऊ राव दोन होत आहे वय.
नाही जीव तू या. ही काय ही लाडू, ही पेढे, हे शेवाळ्या दिसत ना, डोळे गेलं का काय?
भाऊ ऐका की, आपण त्यासाठीच आलो मी. ऐका तर, माझी बायको गेली 2 दिवस झाला माहेरला, मग एवढा शर्ट बी द्या की धुवून.
काय बर, वा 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 वा. मग तुझी बायको गेली म्हणून तुझा शर्ट मी धुवायचा?
अहो तुम्ही धुताय म्हणून सांगतोय मी राव.
ना ना, आज शर्ट धुवा लावशील, उद्या अंडरपॅड धुवा म्हणशील, परवा दिवशी बायकोचा गाऊन आणशील, मग मी गाता गाता गाते गाऊन धुवीन. अरे काय लाजबीज वाटते का?
अबा प्रेमाने करत माणूस म्हणून मी आलो सांगाय.
अरे प्रेमानो महाराष्ट्राची सेवा मी करणार आहे का तुझी कपडे धुवायची सेवा करू, मला सांग बरं. हा
मी तुमचा कोण आहे?
नाही कोणी का असाना दोस्त असावा की, पण कसा असावा?
दोस्त.
प्रेमळ जीवाचा असावा, माणुसकी बाज असावा का कपडे अंडरवेअर धुवायला लावणार असावा? आणि बघ आला सांगायला.
काय राव, हॉटेलमध्ये आला की चहा सांग की आम्ही लगेच सांगतो, नका तो.
ना नाही सांग म्हणलं की सांगतो की, पण पैसे मला द्यावं लागतात ना, ह्याचा काय हिशोब आहे का? काय वाशी तू काय खाल्लं होतं का काय केलंय कुणास ठाव. अयो अयो, कशा घुसण्यात येते ते कुणास ठाव या बाबा. अयो हे त्याच्या आईला हात ना हात दुखायला लागला.
आयला बरं झालं भाऊ धरा.
काय रे, काय करू?
अहो माझ्या बायको लुगडा तेवढं धुवून द्या पटकीन, आम्हाला जायचंय का सासरवाडीला. बोलावलं, अर्जंट फोन आलता मला.
बायकोच आहे का?
हा बायकोचा. उरका उरका फटकीन उरका.
एकटी बायकोच निसते का तू बी निसतोच?
नाही आदनं मधनं मला बी लागतं, का भरून गेला. उरका धुवा.
सर माग सर, माग सर.
हा
धुवायचं का लुगडं?
हा लुगडं धुवायचं.
आता मला मांडी घालू दे. अयो
दमाने बसा दमाने बसा. एक तर तुम्हाला सवय नाही हे धुणं धुवायची.
ना नाही, परवा दिवशी म्हणत होता बायकोला साड्या नाही त्या, एकच लुगडं आहे, मग आता ही लुगडं इकडं आणलं या.
अहो तुम्हाला काय ड्रेस घालते माहित नाही, ते धुवा तुम्ही पटकीरनं.
अरे बावटा, मला लका मंत्री पदाची शपथ घ्या जायचं या. एकतर बायकोला धुणं धुवा, भांडी घासा, अमक करा, ह्याच्यात माझा वेळ घालवला. मला सारखं सारखं फोन येतात, तू का माझं डोकं लावतोय?
अहो सारखं सारखं तुम्हाला फोन येतो, ते तुम्हाला इथनं पुढं अख्ख्या महाराष्ट्राची धुनी धुवायची ते का नाही ते मला सांगा बरं. आता कोणाचं काय काम आलं, फोन आला की तुम्ही जाणार नाही तिकडे, आता मंत्रिपदाची शपथ येणार आहे म्हण.
प्रश्न बाबा त्या ठिकाणी गेल्या आपण हार मिळतोय, श्रीफळ मिळतोय, शाल मिळतोय, सत्कार होतोय, सगळ्या माणसाला टाळ्या वाजते त्या. इथं काय टाळ्या वाजते ते का?
तुम्हाला मी मंदिरात आले तिथनं फोडलेला नारळ एखादा आणून देतो, तुमचा सत्कार करतो, पण तुम्ही लुगडं धुवाता इथं.
हा तसंच कर, मंदिरातला नारळ आण, मी ते असा काढतो, त्याची खीर बनवतो आणि तुझ्या घरादाराला आणून खाया घालतो. अरे खीर खायचं नारळ फोडायचं काम नाही बावलाटा. इथं महाराष्ट्राची सेवा करायची मला. कुणाचा पाण्याचा प्रश्न आहे, कुणाचा घरकुलचा प्रश्न आहे, कुणाचा रस्त्याचा प्रश्न आहे.
मग आमचा बी तसा लुगडं धुवायचाच प्रश्न आहे, तेवढं धुवून टाका तुम्ही. तुम्हाला तेवढं जमतंय का नाही एवढं सांगा. आम्ही महाराष्ट्रातला आहे का काय पाकिस्तानचा आहे का? आहे का नाही हो.
तुला लुगडं धुवायचंय का? उचल लुगडं ते, उचल उचल ना तर टिपूर येतच पाडीन. हलायचं बघ, उचल.
मंत्री व्हायच्या आधीच लागला का तुम्ही दादागिरी कराय? सरळ सांगा की तुम्हाला धुनी धुवायची होय ना ते म्हणून.
हा दोन्ही धुतो की, तुझी दोन्ही धुतो, तुझ्या सासूची दोन्ही धुतो, केस विचारतो, वा काढतो, लिका काढतो, मारत बसतो.
आला बघा बरं हाय त्या काय.
हाय त्या का महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणते काय तुला लका हलायचं बघ, हला बघ, आता टिप्प्या टाकीन. साडी कुठे? हाय हाय, मला एकतर उशीर झालाय. अरे हलकी, अयो झालं बाबा कसं तरी.
नमस्कार नेते, नमस्कार नेते. काय चाललंय? किती झाले कपडे धुवून तुमची?
आताच गेलता तू इथनं, सांगितलं ना पाण्याचा लोट लोट व्हायला, कपड्याचं काय घेऊन बसला आता?
हो. ऐका, एवढं मतदान केलं करतात तुम्हाला. गावात गेलो तुम्ही, गावात म्हणलं मतदान करायचं आपलं, म्हणलं शपथ घ्यायला गेलं म्हणलं.
हा
म्हणलं भरपूर सगळं गाव केलंय, बरं डाक यायला लागले आपल्या इथं.
येतोय का?
येते.
हा मग एक काम कर की, येतोय तर मग चहा पाण्याची सोय कर ना त्यांना.
काय? चहा पाण्यात तेवढं मग काय करा, 500 रुपये द्या मला, एवढी माझी हंड्रेड पॅन्ट देऊन द्या.
अयो 500 रुपये तुला द्यायचं, तुझ्या अंडरपॅड मी धुवायची, ह्यासाठीच मी मंत्री झालो का?
हो. मुख्यमंत्री कशाला करायचंय तुम्हाला, करू ना.
ना ना, अंडरपॅड धुवायला, लुगडी धुवायला, गाऊन धुवायला.
हा.
अरे हसते का दातार काढते, एका बुकीत दात पाणी हाणायचं.
अहो ऐका, मत एक मत कितीला पडतं आपलं?
एक मत कितीला पडतं? एकाच माणसाला एक मत पडतं.
हा, जास्त जास्त मत पडलं तर किती निवडून येणार?
हो जास्त मत पडणारच निवडून येणार, बरोबर की?
बरोबर ना?
म्हणूनच मी निवडून आलोय ना.
हा, मग कपडे कोण धुवायची?
हा हा मी कपडे मी धुवायची. हालायचं बघ तुझ्या आईचा भोंगा भराडला तुझ्या, आला अंडरपॅड घेऊन. काय माणसं आहे ती, गावातली माणसं अशी, अख्ख्या महाराष्ट्रातली माणसं कशी ती मला सांभाळायची ती. जाऊ दे मरू द्या, झालं एकदाच टेन्शन. आता या फटाकडीला बोलावतो सांगतो.
मैं तेरी रानी तू राजा मेरा.
ए फटाकडे, काय माहिती रे राणी, राजाला पाक तो दरवर्षी करून टाकलं. अयो अयो काय झालं, अख्खी कंबर गेली ग.
काय झालं? अयो
अयो काय ते धुणं वय ग, आणि कसले बी कपडे दिले ती वय धुवायला, वास येत होता सगळ्या कपड्याचा. ते पोरगी हागलेले हेन तीन, ती हागल्याला ही बाजूला काढून ठेवत जा की बावळा आहे का काय तो. आणि हे बघ ते बाकीचं राहू दे, आता झाले ना झपाट कर ना, असं व्हायचं. कुंकू बिंकू लाव म्हणजे नवरा असा चार चौघात उठून दिसला पाहिजे. लय देशातली माणसं येणार आहेत ना तिथं, आणि मग उठून दिसला पाहिजे.
थांबा जरा, कुठं जाता आता, थांबा.
काय ग?
ऐका ना, जायचे तर जा तुम्ही, पण एक काम आहे तेवढं करून जा.
हा हा, आता अजून एक काम आहे का?
हा, काय लय मोठं काम नाही.
बर हा, लवकर लवकर उरक.
जरा
वा वा बर, तेल लावू का?
वर घ्या हात, चोळा.
म्हणजे कंटाळलो मी, तुझं पाय चोळायचं बाई. असू दे.
दाबा, लावा तेल, मस्तपैकी चोळा.
अरे देवा,
आणि मग हे झालं का कुठं उलथायचंय तिकडं उलथा.
हा दुखतेत का? दुखतेत पाय?
हा मग काम किती केलंय मी.
केलं ना, अशीच कामं करत जा, म्हणजे परपंचामध्ये अशी भरभराटी होती.
हा मग हा
लोक म्हणणार दृष्ट लागायसारखा परपंच केला नवरा बायकोनं.
मग
हा वा वा वा. एक काम करू का? हा ते कुंकू लावण्यापेक्षा तुझ्या पायाची माती लाव का डोक्याला? वा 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 वा, असाच परपंच कर. झोप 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 झोप, कंटाळली माझी बाय, झोपा. वा वा वा, जाऊ का मी? तसाच जातो. हा.
आता खुशाल उलथा आणि संध्याकाळी लवकर या. मी दमले इथं काम करू करू. तुम्हाला काय इथं? कंटाळा येईल.
ए.